शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदम मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक असा जिल्हा आहे ज्या जिल्ह्यासाठी pik Vima दोन हजार चोवीस मंजूर झालेला आहे. मित्रांनो, हा जिल्हा कोणता आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया सहा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, नांदेड, हिंगोली, परभणी पाठोपाठ आता जालना जिल्ह्याचा देखील पंचवीस टक्के पिक विमा मंजूर झालेला आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यामध्ये ऑगस्टच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, ती मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले होते. मित्रांनो, आणि ते जिल्ह्यामध्ये झालेल्या एकंदरीत लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती ते जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून केलेल्या आपल्या पिक विमा नुकसान दाव्याच्या संदर्भातील तक्रारीच्या अनुषंगाने या जिल्ह्यामध्ये रँडम सर्व करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आणि त्याच करण्यात आलेल्या सर्वेक्षणामध्ये जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ठिकाण पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्याचे दिसून आले. आणि या त्याच पार्श्वभूमीवरती जालना जिल्हा स्तरीय पिक विमा समितीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के पिक विमा मंजूर करण्यासंदर्भातील एक अधिसूचना निर्गमित करून जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या माध्यमातून जालना शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विम्याच्या एक महिन्याच्या आतमध्ये वितरण करण्याचा निर्देश देण्यात आलेले येतात. मित्रांनो, अशा प्रकारची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेले जालना जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे तूर असेल तसेच सोयाबीन असेल, कापूसाच्या अशा विविध पिकांचे नुकसान झाले आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून वैयक्तिक नुकसान यांचे दावे देखील दाखल करण्यात आले. मित्रांनो, आणि या पार्श्वभूमीवरती जवळजवळ तीन लाख शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपयाचा पिक विमा पंचवीस टक्के म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या संदर्भातील अधिसूचना लवकरच उपलब्ध करून दिले जाईल. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या मंडळामध्ये किती टक्के नुकसान झाले, कोणत्या कोणत्या पिकासाठी कोणते मंडळ पात्र असणाऱ्या त्याच्याबद्दलची माहिती दिली जाईल आणि अपात्र झालेल्या शेतकऱ्यांच्या दिवाळीपूर्वीच पंचवीस टक्के पिक विमा क्षेत्रात केल्या जाणाऱ्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतो. मित्रांनो, सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सततच्या पावसामुळे नुकसान झालेले येतात आणि याच्यामध्ये प्रत्येक नुकसानग्रस्त जिल्ह्यामध्ये अधिसूचना निर्णय अपेक्षित होता. मित्रांनो, ज्याच्यामध्ये परभणी, नांदेड येथील आदेश काढण्यात आलेले आणि याच्या पाठोपाठ आता एक जालना जिल्ह्याचे निर्गमित करण्यात आलेल्या यांच्या संदर्भातील किंवा इतर जिल्हा येथील केंद्रावर उपलब्ध झाल्यानंतर त्याच्याबद्दल सुद्धा आपण नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.